नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील आत्ता बारावी विषय राजयशास्त्र दोन हजार चोवीसचा पेपर आहे. आपण प्रश्न उत्तरं पाहणार आहोत. प्रश्न पहिला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एकूण पाच मार्कला आहे अ प्रश्न. पहिलं पहा, आज युरोपीय संघातील डॅश डॅश देश शेंगेनीय प्रदेशाचा भाग आहेत. ऑप्शन वीस, बावीस, तीस, बत्तीस. तर ऑप्शन आहे बावीस. दुसरा, खाजगी व सार्वजनिक उद्योग समाविष्ट होणाऱ्या अर्थव्यवस्थेला डॅश डॅश अर्थव्यवस्था असे म्हणतात. मिश्र साम मिश्र. तिसरं, संयुक्त राष्ट्र संघटनेने जागतिक पर्यावरण आणि विकास आयोगाची स्थापना डॅश डॅश वर्षी केली. उत्तर आहे एकोणीसशे त्र्याऐंशी. चौथं, आज नियोजन आयोगाची जागा डॅश डॅश आयोगाने घेतली आहे. नीती. पुढचा पहा, ब्रिक्स संघटनेत दोन हजार दहा साली डॅश डॅश ह्या देशाचे समावेश झाला. दक्षिण आफ्रिका. ब ते आहे तीन मार्कला. खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. याच्यातील चुकीची जोडी आहे क, युरोपीय संघातील चलन, तिथं डॉलरच्या ऐवजी युरो लिहायचं. काय? युरो. दुसरी पहा, भारतातील प्रौढ मताधिकार वीस वर्ष पूर्ण नाही, अठरा. तिसरा पहा, अ कामगार संघटना राजकीय संस्था, तिथं आहे बिगर शासकीय संघटना, बरोबर. आणि क पहा, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. काय करा? विधाने पूर्ण करा. हा प्रश्न आहे चार मार्कला. पहिलं पहा, आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंधात वाढ झाली कारण जागतिकीकरणाचा प्रसार. दुसरं पहा, भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली कारण शेती उत्पादनात वाढ करणे, बरोबर. तिसरं आहे युनिलिव्हर ही एक ट्रान्सनॅशनल कंपनी आहे कारण ती सर्व देशात कार्यरत आहे. चौथा पहा, प्रादेशिकवादाचा विकास झाला कारण बहुध्रुवीय जागतिक व्यवस्था अस्तित्वात आली. ड पहा, चार मार्क.
ड दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. एक पहा, जेव्हा एक देश इतर देशावर लष्करी बळावर बळाचा बळाच्या वापराशिवाय प्रभाव पाडतो, सॉफ्टवेअर. दुसरं, जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांचा विकास, सिं सिंचन पद्धतीचा विस्तार करते करणे, हरित क्रांती. शासकीय खात्यातील अधिकाऱ्यांच्या विरोधातील तक्रारीची चौकशी करणारी व्यक्ती लोकपाल, लोकायुक्त. चौथा पहा, जागतिक जगातील इतर देशातील संबंध प्रस्थापित करणे, आंतरराष्ट्रीय संबंध. हे पहा, गटात न बसणारी जोडी लाल बहादूर शास्त्री, नरेंद्र मोदी, डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दुसरं पहा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, आशियाई विकास बँक, जागतिक बँक, महाराष्ट्र बँक, महाराष्ट्र बँक. तीन, राजकीय पक्ष हे गटात बसत नाही. चौथं पहा, चीन हे बी गटात बसत नाही. पुढचा पहा प्रश्न दुसरा अ, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. काय? खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. चार मार्कला. नका एकोणीसशे ब्याण्णवमध्ये रिओ बघा, संयुक्त राष्ट्राद्वारा आयोजित पर्यावरणाविषयी परिषद. गपना. एकोणीसशे बावन्नला रिओ दी जेनेरिओ, एकोणीसशे बहात्तरला स्टॉकहोम, दोन हजार दोनला जोहान्सबर्ग, दोन हजार बाराला रिओ दी जेनेरिओ. ब पहा, खालील नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पाच पाच मार्कला आहे. युनि युरोपियन युनियनमधील युरोझोनचे सदस्य नसलेली कोणतीही तीन देशाची नावे लिहा. Finland, Germany, France. दुसरं पहा, युरोझोनमध्ये सहभागी नसलेल्या युरोपीय युनियनच्या कोणत्याही दोन देशांची नावे. Sweden, Poland. प्रश्न तिसरा ड. प्रश्न तिसरा, खालील विधाने बरोबर की चूक ते सकारण सांगा. कोणते पाच, दहा मार्क. बघा, पहिलं पहा, एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात.
नव्वदला म्हणतात. काय तर एकोणीसशे नव्वद एकोणीसशे नव्वदच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. तिच्या खालचा पहा, जागतिकरणा जागतिकीकरणाने बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना जाणली. त्याच्यानंतर नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली. चूक आहे ते. सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनांचा कुशलतेने वापर केला जातो. बरोबर. भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मता पोषक ठरली आहे. बरोबर. आणि सातवं पहा, राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी लोकशाही आवश्यकता आहे. प्रश्न चौथा, खालील विधानांचा संबंध स्पष्ट करा. कोणते तीन लिहायचे होते? आर्थिक हे संबंध आणि व्यापार, दुसरं होतं भारत आणि आफ्रिका, तिसरं सुशासन आणि ई प्रशासन, चौथं गॅट आणि जागतिक व्यापार संघटना, पाचवं जागतिकीकरण आणि संस्कृती. प्रश्न पाचवा होता, खालील विषयावर तुमचे मत पंचवीस पंचवीस ते तीस शब्दात मांडा. कोणतेही तीन लिहायचे होते. बारा मार्कला होता तो प्रश्न. पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. आपल्या मनाने तो प्रश्न लिहायचा होता, आपल्या मनाने. दुसरं पहा, ई प्रशासनामुळे शासकीय प्रक्रिया गतिमान झाली. तिसरं होतं हिंदी महासागरात भारताची भूमिका. चौथं आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिक वाद. पाचवं जागतिकीकरणाच्या सकारा सकारात्मक व नकारात्मक बाजू. पर्यावरणावर दरवर्षी हमखास प्रश्न विचारला जातो. प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे ऐंशी ते शंभर शब्दात लिहा. कोणते दोन, पाच मार्कला एक होता. जागतिकीकरणाचे राजकीय क्षेत्रावर झालेले परिणाम स्पष्ट करा. दुसरं होतं महिला सक्षमीकरण म्हणजे काय ते सांगून त्यासाठी करण्यात आलेली उपाययोजना सांगा. तिसरं होतं राष्ट्रीय एकात्मता वाढीसाठी करण्यात आलेली संरचनात्मक तरतूद स्पष्ट करा. चौथं होतं समाजातील विविध घटकांचे हक्क सुशिक्षित सुरक्षित करणाऱ्या भारतातील विविध संस्था स्पष्ट करा. प्रश्न सातवा होता, मोठा होता, दहा मार्कला होता तो. कोणतंही एकच लिहायचं होतं. खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नांचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे दीडशे ते दोनशे शब्दात लिहा. एक होतं भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्त्वे स्पष्ट करा, त्याच्यात अलिप्तवाद होता. दुसरं सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर. तिसरं होतं आंतर अंतर्गत राज्य कारभारांमध्ये ढवळाढवळ न करणे.
पुढचा पहा, शांततापूर्ण सहजीवन या तत्वावर स्वीकार, आंतरराष्ट्रीय संघटनेमध्ये सहभाग. आणि दुसरा होता पहा, आधुनिक काळात राज्याची भूमिका स्पष्ट करा. शासन, आर्थिक प्रगती, लोककल्याण, राष्ट्रीय उभारणी, शांतता व सुव्यवस्था.